सामान्यांचा हटका सा आवाज जागर जनस्था कांग्रेस के खिलाफ वोट देते हो छह साल के लिए उनको कोई में खंडन नहीं कर पाएगा इसलिए कोई नहीं जाएगा हमारे साथ हमारे साथ नंबर है और एनसीपी और शिवसेना के साथ मिलते तो हमारे संख्या ज्यादा हो जाएगा तो 2019 में 2019 में विधायिका पार्टी में जो मंचिन के स अभी तो अशोक चौहान भी थे जो भी कोऑर्डिनेट कर रहे थे वो भी चले गए और तो अभी बंसी के साथ कोऑर्डिनेट करने दे वाले दे देखिए एक बात है आज के राजनीति में कोई नहीं जाएगा कोई <laughs> सर सर अगर ऐसा ना मुंबई की बात करें तो मुंबई के नगर सेवक जो हैं वो भी बीजेपी में कल शामिल हुए से से देखिए आप लोग जानते हैं मैं प्रभारी बनने के बाद दो साल दो महीने के पहले से हमारे पार्लियामेंट की चुनाव की तैयारी चल रहे जब मैं इंचार्ज बना तब से हमने उसको निरीक्षण करते हैं हम सारे लोग सिक्स डिवीजन में गए सारे ब्लॉक पर्सन तक लोगों से बात की कार्यक्रम दी हम लोग बॉम्बे में भी हमारा सभा होते जा रहे है सब आप लोग देख रहे हैं ना सब होते जा रहे और हमारे शिविर की आयोजित किया है सोलह सत्रह को और आने वाले दिनों में तो डिस्ट्रिक्ट लेवल पे हमारा काम पीसी पीसीसी ने एक पूरा प्रोग्राम दी गए सब चल रहे हैं बीजेपी के भी सारे कुछ लोग हमारे संबंध में <laughs> <laughs> उनके मेंबर से बहुत सारे मैं नाम नहीं बताना चाहता हूँ बहुत सारे एम एल एवरी एक्शन रिएक्शन कुछ लोग जाते तो उसके खिलाफ बहुत लोग होते तो उस... हैं हवा, हवा तो हमारे पक्ष में है इसीलिए सब चल रहे हैं सर वो तो चल ही रहे ना देखो अभी कह रहे थे की महाविकास आघाड़ी में शीट शेयरिंग के बारे में निर्णय नहीं हो रहा है और अब ये भी उन्होंने कहा तो की जीतने के लिए कांग्रेस काम नहीं कर रहा है लोकसभा अरे यार महाविकास महाविकास की जिम्मेदारी दिया हुआ आदमी है अभी छोड़ के जा रहे हैं बोल रहे कि नहीं हुआ है ये मोदी जी रहे अमित शाह जी रहे उनके खिलाफ भी केसेस चल रहे थे उन्होंने भी सी ही विल को ही किया अब बीजेपी की गवर्नमेंट है सेंट्रल एजेंसीज का प्रेशर है क्या आपके लीडर्स में इम्यूनिटी कम है रेजिस्टेंस कम है मराठी रोग प्रतिकारक शक्ति बोलते हैं ये नहीं कर पा रहे को

मैंने उसपे स्पष्ट से हमारा नीति बता दिया हमारे टिकट के शेयरिंग के बारे में फाइनल डिसीजन नहीं हुआ है बात चल रहे हमारे वन से भी चल रहे हैं, उनसे भी बाकी महाविकास अगाड़ी के जितना पार्टी है उनसे भी ज... हमारा सीट के बारे में चर्चा हो रहे धीरे धीरे बोलिए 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 हमको तो यही बोला कि बीजेपी का लो लो लोग लो बहुत सारे हमारे नेता लोगों से कांटेक्ट में है बताया नहीं बीजेपी के बहुत सारे नेता और एमएलए हमारे नेता लोगों से कांटेक्ट पे है मैंने बोल दिया ना फॉर एवरी एक्शन देर इज एन इक्वल एंड ऑपोजिट रिएक्शन Oh. <laughs> he is sitting here, you ask him. <laughs> but But I am very confident that he is in the party and he will continue with the party. He is the only leader. Among all the other एमंग ऑल दर पीपल फाइटिंग and बीजेपी एंड नरेंद्र मोदी एंड फडनवीस एंड ऑल अदर लीडर्स Question was on him. <laughs> <laughs> नहीं तो आप लोग बोलेंगे कि ऐसा प्रश्न पूछा मैंने खामोश हो गया ये नहीं हो रहे <laughs> मै अशोकराव चव्हाण साहेब का आज, आज प्रेस सुन रहा था आज आज मी आज मी अशोकराव चव्हाण साहेबांची प्रेस ऐकत होतो आणि अशोकराव चव्हाण साहेबांनी अशोकराव साहेबांनी ते काँग्रेस विसरू शकत नाही आम्ही आमचा माणूस तिकडले भाजप इकडे आणण्यासाठी पाठवलेली हो आहे त्याच्यामुळे त्यांनी काँग्रेस ते त्यांनी काँग्रेसचा अध्यक्ष चालू झालं आता प्रक्रिया आम्ही सगळेजण आहोत अशोकराव साहेबांना लिडरशिप करायची नेहमी त्यांची राहिली आणि काँग्रेस पक्षाने त्यांना लिडरशिपला पूर्ण संधी दिलेली होती अशोकराव साहेबांच्या बरोबरीचे त्यावेळेस लाईनमध्ये खूप लोक होते पण त्यांना विशिष्ट दर्जा आणि विशिष्ट महत्व काँग्रेसने दिले आमच्या सगळ्या सिनियर नेत्यांना सगळ्यांना माहिती आहे म्हणून एकदा नाही एक तर दोनदा त्यांना राज्याचा मुख्यमंत्री केला पण आता तिकडे गेलेत ते माझा थोडा अनुभव आहे ना तिकडे पण जाहीरपणे सांगितलं पाहिजे आता त्यांना मागच्या लाईन मध्ये बसावं लागेल फार वाईट परिस्थिती होणार त्यांनी निर्णय बदलवून घ्यावा अशी आमची त्यांना नम्र विनंती आहे अजूनही काही बिघडलेलं नाही अजूनही काही बिघडलेलं नाही त्यामुळे आम आमची नम्र विनंती आहे नाही नाही आम्ही ऐका अरे सोनव ना सोनव ना मी एकदम स्पष्ट सांगितले की त्यांना आमच्या पक्षामध्ये जी काही संधी होती लिडरशिप होती हे त्यांना अनेकदा वरिष्ठांनाही डावलून त्यांना राज्याचं मुख्य मुख्यमंत्री करायचं होतं तरी त्यांना मुख्यमंत्री केलं हे सगळे थोरात साहेब पण मध्ये होते त्यावेळेस मुख्यमंत्रीच्या हे खूप लोक होते हे तर सगळ्या सिनियर आमदार होते पण तरी त्यांना एक आगळं वेगळं महत्व काँग्रेस पक्षाने दिलं काँग्रेस हायकमांडने दिलं सगळे त्यांना नेतृत्व काँग्रेस पक्षाने दिलं त्यांना ते नेतृत्व करायची सवय आहे मला आम्हाला त्यांचा स्वभाव माहिती आहे सगळे आमच्या माणिकराव ठाकरे साहेब वगैरे सगळे ते आहेतच इथं त्यांना तो स्वभाव आहे त्या पक्षामध्ये त्यांना ती लिडरशिपची संधी मिळणार नाही एका चांगल्या नेतृत्वाला या पद्धतीनं तिकडे जाऊन डम करायचं काम प्रभारी साहेबांनी त्याच्याबद्दल वेगळं काही भूमिका मांडली पण मी त्यांना सांगतो की अजूनही काही बिघडलं नाही फार त्रास आहे तिकडे फार त्रास आहे यामुळे मी त्यांना एवढंच आम्ही सांगू शकतो अजूनही आम्ही सगळेजण स्वागत करत आहेत वडेटीवर साहेब मी आमच्याशी केली नाही त्याच्यामुळे आम्हाला माहिती नाही बघा ऐका ना ऐका ऐका फडणवीसांचा प्रॉब्लेम कसा आहे फडणवीसांचा प्रॉब्लेम असा झाला की सातत्याने ते दिल्लीचे दोन आका महाराष्ट्रामध्ये सर्वे करतात आणि या सर्वे मध्ये महाविकास आघाडीच जास्त जास्त, जास्त जास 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 जागा सदोतीच्या वर महाविकास आघाडीच्या जागा दाखवत आहेत त्यामुळे आमचे मित्र फार आता त्याच्यामध्ये डिस्टर्ब झाले देवेंद्र फडणवीस साहेब त्याच्यामुळे ते कसं आपली शाख वाचवता येईल त्याचा ते प्रयत्न करतात त्यांचा तो प्रयत्न असफल प्रयत्न आहे आणि या असफल प्रयत्नाला तुम्ही फार काही शाबासकी देऊ नका अशी आम्हाला तुम्हाला नम्र विनंती आहे लास्ट प्रश्न पंधरा तारखेला आमची सी एल पी ची मिटिंग आहे पंधरा तारखेला साडेनऊ वाजता आम्ही सगळे आमदार आम्ही सोबत राहणार आहोत सोळा सतराला आमचं ऑलरेडी दोन दिवसाचं शिबिर लोणावळ्यामध्ये आहे त्या लोणावळ्याच्या शिबीर मध्ये सुद्धा आमचे आमदार सगळे राहतील त्याच्यामुळे ज्या अफवा ज्या चाललेल्या त्या अफवाला पूर्ण विराम आपण द्यावा असं आमचं म्हणणं मुद्दा असा आहे की नांदेड हा काँग्रेसचा बाले किल्ला आहे कुठल्या व्यक्ती विशेषचा नाही त्याच्यामुळे आता काँग्रेसचाच त्या ठिकाणी खासदार निवडून येईल हे तुम्हाला आतापासून आत्ता आमच्याकडे सगळे नांदेडचे लोक इथं आलेली आहेत त्यांनी सांगितलं आणि आम्ही घेतली तुम्ही आम्हाला कॅन्डिडेट द्या बरोबर आता कॅन्डिडेट पण आमच्याकडे आहे कॅन्डिडेटला कमी नाही आहे आत्ताच आमच्या प्रभारी साहेबांनी सांगितलं की अनेक भाजपचे आणि अनेक आमदार आणि अने खासदार आमच्या संपर्कात आहेत त्याच्यामुळे आता आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा नाही आमच्या समोर आपण पाहिलं दिल्लीमध्ये काय चाललं दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला जातोय ते दिल्लीत आले नाही पाहिजेत म्हणून त्यांच्यासाठी खिडे काढले जातात आहेत त्यांच्यावर कुठे गुन्हे दाखल केले जातात आहेत या देशाच्या अन्नदात्यावर या पद्धतीचा लाठीचार्ज करणं म्हणजे हे कोणतं सरकार म्हणायचं याला हे म्हणतात ना आम्हाला समृद्ध भारत करायचं आहे या देशाच्या मूळ अन्नदात्यावर लाठीचार्ज करणं म्हणजे समृद्ध भारत होतं काय हा प्रश्न काय सातत्याने आला पाहिजे नाही का आणि या पद्धतीच विकासासाठी गेले कायचा विकास आहे सा प्रभारी साहेबांनी सांगितलं विकास कोणता आहे त्यांचा पण मूळ प्रश्न आहे की आज शेतकऱ्यांवर जो लाठी सीमेवर होत आहे त्यांना धमकवलं जात आहे प्रशासन मार्ग माध्यमातून की आम्ही तुम्हाला पाहून घेऊ प्रशासन बोलतोय आणि या देशाच्या अन्नदात्यावर लाठीचार्ज केला जातो त्यांचं रक्त वाहवलं जात आहे मग हिंमत असेल तर प्रधानमंत्र्यांनी जावं ना शेतकऱ्यांच्या जा समोर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं ना एवढंच प्रधानमंत्र्यांचं नेतृत्वावर आम्ही विश्वास घेऊन जातोय अहो हे शेतकऱ्यांचेच बोर आहेत आज त्या शेतकऱ्यावर अन्याय होत असेल चार्ज होत असेल त्यांना दिल्लीत आले नाही पाहिजे खिळे काढले जात असतील कुठले कुठली लोकशाही आहे ही तानाशाही आहे आणि म्हणून या तानाशाहीच्या विरोधातली आमची लढाई आहे म्हणून आम्ही त्यांचे कोण येणार आहे काय त्याच्यावर आम्हाला चर्चा करायची नाही आहे जनतेचे प्रश्न आमच्यासाठी महत्वाचे तरुणांचे प्रश्न बेरोजगारांचे प्रश्न महत्वाचे आहे में तो बोला ना हाँ, हाँ। या बोलने दो या प्लीज प्लीज अशोकराव प्लीज। चव्हाण यांच भारतीय जनता पक्षामध्ये आज त्यांनी प्रवेश केला आणि तो टायमिंग जर पाहिला याची वेळ पाहिली की ज्या वेळेस दिल्लीमध्ये शेतकऱ्यांवर लाठी चार चालला होता आश्रधूर सोडला जात होता त्याच वेळेस ते इकडं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत होते तर त्यांचं आतापर्यंत राजकारणावर ते बोलले राजकारण हे तत्वज्ञानाचं असतं विचाराचं असतं त्यांचे पिताजी माननीय स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब यांनी सुद्धा काँग्रेस करता काम केलं काँग्रेसचे मुख्यमंत्री राहिले आणि देश पातळीवर सुद्धा मोठमोठी मोड़ संधी त्यांना मिळाली त्यानंतर त्या त्यांचे चिरंजीव म्हणून यांना सुद्धा खूप वाव खूप संधी ही काँग्रेसनं दिलेली आहे मुख्यमंत्री म्हणून राहिले मंत्री म्हणून राहिले प्रदेशाध्यक्ष म्हणून राहिले या सगळ्यानंतर आतापर्यंत जी भाषण झाली ती विचाराची भाषण करीत होते तत्वज्ञानाची भाषण करीत होते आता काँग्रेसच्या तत्वज्ञानामध्ये कोणता असा दोष निर्माण झाला की त्यांनी काँग्रेस सोडावी खरं तर यामध्ये त्यांच्यावर कोणता दबाव होता कोणतं कंपल्शन त्यांना झालं होतं काय कारण होतं की त्यांनी काँग्रेस सोडावं याचा अर्थ एक तर ते कोणत्या तरी दबावाखाली गेले किंवा कोणता तरी स्वार्थासाठी म्हणून त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि भारतीय जनता पक्षाकडे ते गेलेले आहे दिसत आहे मला एक माहिती आहे की अलीकडच्या कालखंडामध्ये जे घडतं आहे ज्या पद्धतीचं राज्य सरकार बनलं त्याला खोके सरकार म्हटलं जातं एक दिवस पंतप्रधान आरोप करतात दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादीचे काही तिकडे जातात अजित पवार तिकडे जातात आणि मग मा ते मात्र धुतल्या तांदळासारखे होतात वॉशिंग मशीन म्हणून भारतीय जनता पक्ष काम करतोय की काय ही परिस्थिती आहे आता अशोक चव्हाण हे गेलेले आहेत यामध्ये एकतर त्यांच्या पंतधानिक दबाव आहे किंवा स्वार्थ तरी आहे त्याशिवाय हे जाऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे पूर्णपणे महाराष्ट्रातली जनता हे सर्वजण पाहत आहे महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे जागृत आहे तुम्ही गावच्या पातळीला विचारा आणि त्या गावातल्या एखाद्या वार्डातल्या नागरिकाला विचारा त्याचं प्रतिकूल मत तुम्हाला दिसेल हे चाललं ते चुकीचं चा चाललेलं हो आहे महाराष्ट्र कधीही असा अस्थिर नव्हता देश कधी अस्थिर नव्हता देशामध्ये कधी स्वायत्त संस्थांचा असा गैरवापर झाला नव्हता तो होत असताना दिसतो आहे यावर जनता मतदान करेल आपल्याला राज्यसभा आम्ही करतोय पंधरा तारखेला आमची एक बैठक आम्ही घेतो आहोत आमचे सगळे आमदार त्यामध्ये उपस्थित राहतील सदस्य उपस्थित राहतील आम्ही ती राज्यसभा सुद्धा जिंकणार आहोत या पलीकडे जाऊन लोकसभेला सुद्धा आघाडी म्हणून आमचं अत्यंत चांगल्या प्रकारचं आम्हाला जागा मिळाल्याशिवाय राहणार नाही तो असा तो सर्वे आहे सर्वे आणखी चांगले येतील याची खात्री मला आहे आणि हे सांगतो की विधानसभेला जे काही होणार आहे महाराष्ट्राच्या जनतेमध्ये जे काही मनात आहे यामध्ये सरकार येणार ते आघाडीचं येणार मुख्यमंत्री हा आघाडीचा होणार याची सुद्धा मी आपल्याला मान आमचे मान्य देवेंद्रजींना मी मागे तर ते पुन्हा येणार मत असत मी एकदा म्हटलं होतो की ते आता विरोधी पक्ष नेते म्हणून येणार त्यांनी अर्षद पावा पुढचा विरोधी पक्ष नेता मला पुन्हा तीच वेळ म्हणण्याची येणार आहे तुम्हाला पुन्हा आघाडीचं सरकार हे येणार ह्याची शाश्वती मी येथे देतो आहे नाही आता जी आपली सगळी चर्चा खर तर अशोकराव चव्हाण साहेब जे गेले त्यामुळं काही फार मोठा आभाळ कोसळल्या सगळी परिस्थिती निर्माण झाली अहो मा अशी लोक जातात म्हणजे काही पक्षाला जनतेचा काय विचार आहे लक्षात घेतला पाहिजे जनता ही काँग्रेस बरोबर आहे मनामध्ये राम मंदिराचा विचार मी को यही बताना चाहूंगा हिंदी मे साब राम मंदिरचे भाव नाही कापसाला भाव नाही आत्महत्येमध्ये महाराष्ट्र आहे अशा वेळेस स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे आणि यातून तुम्हाला परत सांगतो जेवढे हे माणसं फोडायचे नेते फोडायचं काम करतील रुद्या रस्त्यावर उतरून जनता यांची डोकंही फोडेल इथपर्यंत लोकांमध्ये अनरेस्ट आहे आणि चीड आहे राग आहे आणि तो मतदान पेटीमधून उद्या दिसणार आहे तुम्हाला सगळे ते तिकडे झालेत की चायना माल होणार आहे म्हणजे दिसताना सुंदर तिकडे गेले की चायना माल कधी बिघडल आणि ते सेल ते कचऱ्यात फेकायची पाणी येईल दोन चार दिवस वापरून तो चायना माल होणार आहे एवढं तुम्हाला सांगतो धन्यवाद <laughs>